शरणं गच्छामि द्वितीयं पि सङ्गं शरणं गच्छामि तदीयम् पिभूतं शरणं गच्छामि तदीयम् पिदं शरणं गच्छामि कति अहं विसङ्गं शरणं गच्छ दुरा सा कारण तुम्ही भगवान बुद्धांची आपण जेव्हा वंदना घेऊ आता त्यावेळेस तुम्ही त्यांना पुष्प व्हायचे डॉक्टर बाबासाहेब जेव्हा आपण विधी घेऊ तेव्हा पुष्प व्हायचे त्यामुळे ही पुष्प तेव्हाच व्हायची जेव्हा आपण वंदना सांगू

तर्वदं इलोकदीपं संबुद्धं पूजयामि तमोनुदं सुगंधिकाय वदन अनंत गुणगंधिना सुगंधिराय गंधेन पूजयामि तथागतं बुद्ध धम्माति संग सुखदुतनुपादातु वदातु गम्मे लंकाय जम ಸದೇವಿ ಚೇಟೆ ನಮಿ ವರ್ಗಾ ಚೇಟೇ ಸಪ್ ಸು ಪಟೇದ ಶಾರೀರಿಕಾ ಮಹಾಧಿ ಬುಧ ಋಪ ಸಕಲ ಸಕಲ ವಿಜಯ

भूषरतु भीमराज सकल विद्यापती ज्ञान सत्संगति शास्त्र शासनमती मति बुद्धि तेजा पंकजा नरवरा रत्न सुजन उत्तरा भगवंत राम साकरा भक्त काजा सौदार संगरी शस्त्र धरिता करी आपला आरी उरी रौद्र रूपा मुक्ति पत कोणता जिन स्मृति जाळिता उजाळल्या गंधिका मार्ग साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामान सार्थ सध्या शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संगास